वार्ता पुसे पवनात्मजा कैसेने भेटली राम भाजा समूळ वजा मज सांगे.
अंगद महाराज त्या ठिकाणी अगदी अत्यंत युवराज पद आहे त्यांच्याकडे, राजपुत्र आहेत युवराज आणि अंगद महाराज. अंगद महाराज हनुमंतरायांना नमस्कार केला. श्री संतांचे माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या. पिंपळ टक्केकर गडबड असली तर जाऊ शकता, कारण की ही सरपंच मंडळी नक्कीच त्यांचं काहीतरी पंचायत समितीला काही काम असेल, कुठंतरी डी आर डीची फाईल वगैरे मंजूर करायची असेल, कुणाला घरकुल द्यायचं असेल, आम्हालाही एक घरकुल येऊ द्या. <laughs> हे घरकुल देणारी मंडळी आहे, विहीर देणारी मंडळी आहे, त्यांना गडबड असेल काही हरकत नाही, तुम्ही जाऊ शकता, परंतु फक्त कृपा असू द्या, आशीर्वाद असू द्या आमच्यासारख्या गरीब पोलिसावरती. हा, तर धन्यवाद आहेत भगवान परमात्मांचं. आणि हनुमंतराय त्या ठिकाणी स्वामीनिष्ठ सेवक आहेत. आता यांचा जो असणारा पराक्रम आणि प्रताप आहे तो आपल्याला नक्कीच कुठं ऐकायला मिळेल. परंतु अंगद महाराजांना गडबड झाली. अंगद महाराज हनुमंत विचारू लागले, पायाला स्पर्श केला आणि हनुमंतरायाला विचारतात की हनुमंतराया तुम्ही माझे परम मित्र आहात, काय भक्तीच्या ते वाटा मज दावाव्या सुभटा, शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता. कोण म्हणतंय? अंगद महाराज म्हणतात. सांगा ना हनुमंतराया, पाठीवरती एवढ्या जखमा झाल्यात, चला ना हॉस्पिटलला. माझे क्लासमेट आहेत अशोक थोरात साहेब, थोरात हॉस्पिटलला. हा, कृपा करून असे जर सिव्हिल सर्जन माझे मित्र जर असतील तर तिथे ट्रीटमेंट घ्यायला काय हरकत आहे अशा प्रकारे. आणि अंगद महाराज हनुमंतरायांना हनुमंत
आ, कोणे भुवनी कोणे स्थानी तुझ भेटली सीता जननी कैसे निधी धला मस्तक मनी
कहाणी मज सांगे.
हनुमंतरायाला त्या ठिकाणी आणि अंगद महाराज विचारू लागले की हनुमंतराया हनुमंतराया कुठल्या ठिकाणी कुठल्या वेळेस किती तारखेला आणि दिवसा की रात्री की दुपारी की तिसरा पारा की सकाळी जगन्माता जगज्जननी आईसाहेब सीता मातोश्री नेमक्या कुठं भेटल्या, कुठं होत्या, कशा होत्या, कृपा करून मला सांगा. तुम्ही त्यांच्या वेणीतला जो मणी आणलाय ना तो मणी अत्यंत चमचम करू लागलेला आहे. एकाच वेळेस हजारो सूर्य आणि उदय व्हावा अशा प्रकारचा आणि तो प्रकाश पडू लागलेला आहे. दिव्य सूर्य सहस्रश भवे युग पदुत्थिता यदि बघतोय हनुमंतराया सीता मातोश्री कशा आहेत, कशा भेटल्या सांगा आम्हाला.
ऐकून अंगदाचा प्रश्न, हनुमंत परम विचक्षण, सीता शुद्धीचे लक्षण स्वमुखे आपण सांगत.
आता अंगद आहे, युवराज आहे, राष्ट्राध्यक्ष, राष्ट्रपती आणि प्रत्यक्ष सुग्रीव महाराज वाली महाराजांचे सुपुत्र आहेत आणि नंतरचे उत्तराधिकारी, राष्ट्रपती पदाचे उत्तराधिकारी अंगद महाराज. किष्किंधेचा काही दिवसांनी तो राजा बनणार आहे, राजमुकुट त्याच्या डोक्यावरती चढणार आहे अंगद. आणि परममित्र हनुमंतरायांचा. हनुमंतरायांनी त्या ठिकाणी आपल्या राजापासून होणाऱ्या या राजाचा आणि सन्मान करावा म्हणून कुठं कुठं कशा कशा प्रकारे सीता मातोश्रींचं दर्शन झालं, कशा भेटल्या याबद्दलचं इत्यंभूत वर्तमान थोडक्यामध्ये संक्षिप्त आणि अंगदाला सांगू लागले.
अंगदाचे शुभ वचन ऐकून हनुमंत हास्यवदन, सीता शुद्धीचे लक्षण करोनी गौरव सांगत.
संस्कृत मध्ये भाषा आहे, संस्कृत मध्ये हनुमंतराय सांगू लागले, आपण इंग्लिश मध्ये सांगू. Star which explodes in the sky is called a nova. To start it does not look very bright, but it looks very bright when it explodes. दृष्ट्वेमं स्वयनं कृष्णं युत्सुं समुपस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते. भगवान परमात्मा आणि श्रीरामचंद्र प्रभूंचे सेवक हनुमंतराय कुठल्याही प्रकारचा गर्व नाही, अभिमान नाही. तिळभरी जरी होय अभिमान, मेरू तो समान भारदेवा. हनुमंतराय ज्या ज्या ठिकाणी सीता मातोश्रींचं कसं कसं दर्शन घेतलं, कुठल्या अशोक वृक्षाखाली आणि जगन्माता जगज्जननी राजकन्या, तिकडं मिथिला नरेश राजाधिराज चक्रवर्ती सम्राट जनक महाराजांची राजकन्या, इकडं अयोध्येमध्ये चक्रवर्ती सम्राट राजाधिराज दशरथ महाराजांच्या स्नुषा आहेत, म्हणजे सुनबाई साहेब आहेत आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तम देवादिदेव भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्या अर्धांगिनी. काय ऐश्वर्य, काय अधिकार आहे माता अधिकार. आमच्या इथं आमच्या घरचं मी सांगतो तुम्हाला, आमच्या घरच्या म्हणजे पोलीसवाल्याच्याच आहे अक्षदा टाकलेल्या. आता कापले साहेबांच्या बोलत नाही मी, परंतु आमच्या घरचे जे आहे ते पोलीसवाल्याचे, पोलीस इतका सन्मान आहे त्यांना म्हणतात की विचारूच नका. हा, ते संक्रांती दिवशीचा तुम्हाला सांगतो मी आता किस्सा, महाराजांनी ऐकलेला आहे परंतु रिपीट करतोय. संक्रांती दिवशी माझ्यावरती संक्रांत कशी कोसळली थोडक्यामध्ये एक एकच मिनिटात. कापले साहेब माफ करा, क्षमा, आवडतं घ्या म्हणते साहेब, तर आवडतं घेतो आता. तर संक्रांती दिवशी भजे केले होते घरी आमच्या, कोथिंबीर बिथिंबीर टाकून सगळा सुगंध येत होता, सुगंध येत होती. आणि सुगंध येत होता ते वाटलं आपण पटशिरी जावा ते अं, झाऱ्या असतो का झाऱ्या, त्या झाऱ्यातलाच भज भजे एक दोन घ्यावेत हातामध्ये, पोळत पोळतच खावेत असं मला वाटत होतं. पण तसं वाटतंय ना, आम्ही जाणार त्या झारेकड की पाच सहा जणी आल्या बाबा.
दरवाजेमधून ते हळदी कुंकू लावण्यासाठी घरचे आमच्या. ते आल्या की माझी तिथंच ब्रेक, मला तिथंच वॉरंट लागलं, स्टे आला माझ्यावरती, ब्रेक दिलं. म्हणलं आता हे जित्रा वापस गेलं, पुन्हा भजे खाऊ आपण. पण त्या पाच सहा जणी आल्या की रमल्या त्या जरा गप्पा मारली आणि कुंकून ते चुडे बिडे बसवीत बसल्या की म्हणलं आता हे झालं, आता चुडे बसविले की जात्यात त्या. पण दुसऱ्या अनेक सात आठ जणी आल्या, त्या काय जायचं नाव घेण्यात आहे. बघत बघत साठ सत्तर जमिनी जमल्या. म्हणलं आता अशीच दुर्डी उचलावी भजेची आणि किचन मध्ये जावं, म्हणजे साईडला जावं जरा. साईडला गेलो तर त्या सात आठ जणीचं मोहळ, तुमची ही किचन मधली ही जाळी ना अशी इकडं पाहिजे आहे का आता? म्हणलं आता ही मोहळी इथं आणि का, चला जाऊया. म्हणलं आता पुन्हाच खाऊ भजे. मग जायला लागल्या होत्या बरं का त्या सगळ्या बिचाऱ्या आपल्या पन्नास साठ जणी निघाल्या होत्या. परंतु आमच्या घरचे म्हणते थांबा थांबा चहा पिऊन जा. मेलो म्हणलं आता अडीच अडीच तीन वाजले ते आणि ह्यांना चहा पिऊन वाट लावायचं म्हणल्याच्या नंतर पोलीस सब इन्स्पेक्टर इथंच आता मरतोय. म्हणलं काय करणार, कारण की दोन वाजे तीन वाजेपर्यंत जेवायलाच नाही. आणि थांबा जरा थांबा जरा. पुन्हा मग त्या सात आठ जणी दुसऱ्या आलेल्या होत्या, ते तिने सात आठ नऊ लेकरं आणलेले होते. आमच्या घरचे दोन चार नातू इथं तेराची बेरीज झाली आणि ते लागले किरकिर करायला. किरकिर करायला लागले की आमच्या घरची जी काही हेडमास्तर आहेत आमच्या, त्या माझ्यावरती ईज कोसळल्यासारखीच कोसळल्या. दिसतंय का तुम्हाला? म्हणलो काय करू, हे उचला की. मग ते दोन चार लेकरं उचलली कापले साहेब. आता रिटायर झालो म्हणून करावं लागतं, लवकर रिटायर होऊ नका त्यासाठी. ते आमच्या घरचे दोन चार खदरावळी उचलल्या आणि पडके शेजारी आपले असं पडलेले भिताडे इथं, आणि तिथं गेलो त्या पडकेमध्ये आणि त्या दोन चार जणांना खेळवा लावलं. दुसरे तेरा जण आले माझ्याकडे. ते तेरा आणि हे चार सतरा लेकरं, सतरा लेकराले सांभाळता नाकाला नऊ यायला लागले. एक एक मिनिट म्हणजे एका एका महिन्यासारखा वाटायला लागला मला. ते काही उरकाना त्यांचं, त्यांचे चुडे बसून ते उरकच ना. म्हणलं आता काय करावं बाबा. एका दुकानदाराला फोन केला असल्या दुकानदाराला म्हणलं एक बॉक्स आणगडे म्हणलं चॉकलेटचा, म्हणजे हे खदरावळी जरा गप्प बसत्या. आणला बॉक्स, दिलं सगळे वाटायला. पण एक खदरावळ आमचं ते दगड उचकीत होतं, दगड उचकीत उचकीत काळा इचूक त्याच्या खाली, आणि ते काळा इचूक ठणकाला करा. ठणकल्याच्या नंतर ते लागलं बॉम्ब लायला जास्त. पुन्हा घरी, पुन्हा दुसऱ्यांदा ईज कडाडली आमच्या घरचे. म्हणलं आता वाटच लागली, आता जेवायला भेटत नाही. पुन्हा तिस तिसऱ्या वेळेस बी घरचे म्हणायला लागले नाही ना आता तुम्ही चहाच पाजून जा. म्हणलं तुम्ही आता सगळ्या बसा, मी चहा करतो. पटसरी गेलो किचन मध्ये, पटापट साखर बिकर वतली पातेलीमध्ये, सगळं दूध भिरकावलं आणि पत्तीचा डब्बा, काळ्या तिखटाचा डब्बा एका शेजारी एकच. काय झालं असेल ते बघा तुम्ही. पुंडरीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान महाराज की जय.
मान अंगदाचे शुभ वचन ऐकोनी हनुमंत हास्यवदन, सीता शुद्धीचे लक्षण करोनी गौरव सांगता.
पहा त्या ठिकाणी अंगदाची जी काही प्रश्न विचारण्याची शैली आहे ती फार सुंदर आहे. का शब्द ब्रह्मची मुसे आले की गंगापय उसळले की पतिव्रत्य आले वार्धक्य जैसे तैसे साच आणि मवाळ मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. अंगदानं विचारलं, हनुमंतराय सांगू लागले की जगन्माता जगज्जननी आईसाहेब सीता मातोश्री अशोक वनामध्ये अशोक वृक्षाखाली कशा बसलेल्या आहेत, कसं ठाण आहे, कसं मान आहे आणि कसं सतत चिंतन करतात. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ आणि लक्ष्मी वल्लभ तया जवळी नाम संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीची सीता मातोश्रींच्याकडून शिकावं हनुमंतराय सांगतात.
अंगद युवराजा समर्थ नळनीळ जांबुवंत, ऐका वानर वीर समस्त, सीता शुद्धार्थ संक्षेपे.
तुम्ही जसं काही शांत चित्तानं ऐकू लागलात, आता पिन ड्रॉप सायलेन्स, एक टाचणी जर पडली तर तुम्हाला शांतता अशी वाटते. सर्व मंडळी समोर आलेले आहे, नळ, जामवंत, अंगद, हे सर्व जे कॅप्टन कॅप्टन मंडळी आहे ते हनुमंतरायाला अगदी घेरा घालून बसलेले आहेत. आणि हनुमंतराय अगदी पूर्ण जगन्माता जगज्जननी सीता मातोश्रींचं शुद्धीचं वर्तमान सांगू लागलेले आहेत. सर्व कान खोलून ऐकतात.
लंका दुर्गा ती दुर्धर सभोवत समुद्र दुस्तर, त्या माझी रावणाचे नगर लंकापुर जाणाव.
सांगू लागले हनुमंतराय. हनुमंतराय सांगतात, जगद्गुरु तुकोबारायांच्या भाषेत आपण ऐकूया. कोटी घरे जेथे काशाची तांब्याची शुद्ध कांचनाची सप्तकोटी, अशा लंकेचा महिमा. आणि हनुमंतराय सांगू लागले की संपूर्ण लंका ही आठ आठ दहा दहा मजली बिल्डिंग आहे आणि त्या प्युअर सोन्याच्या आहेत, त्याच्या भोवताली प्रचंड खंदक आहे, जसं काही तळई ना हा तशा प्रकारचा मोठा तलाव संपूर्ण लंकेच्या भोवताली आहे. मेन चार महाद्वार आहेत लंकेला आत जायला. रात्रीच्या वेळेस रात्री आठ वाजल्याबरोबर संपूर्ण ते पूल अगदी ओपन होतात आणि पूल बाजूला घेतले जातात. आतमध्ये माशीला सुद्धा जात येत नाही किंवा चिरट सुद्धा जाऊ शकत नाही, असा कडे कोट बंदोबस्त त्या लंकेचा आहे. ऐका जरा,
आते थोडी घटा ते दुर्घट, मिही पावलो परम कष्ट, नामे निरसोनिया संकट, विघ्न सपाट राम नामे.
लक्ष असू द्या जरा. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचे स्वामीनिष्ठ सेवक हनुमंतराय सांगू लागले की नळनीळ जामवंत आणि अंगद वीरांनो ऐका, अरे ती लंका एवढी अवघड आहे, एवढी अवघड आहे की तिथं कुणाला हेलिकॉप्टरनं जरी जायचं म्हटलं तरी लंकेमध्ये जाता येणार नाही, अशी ती अवघड लंका आहे. त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी मला सुद्धा कष्ट पडले, परंतु ते कष्टाचं निवारण आणि नाम संकीर्तन रूपी जे पेट्रोल आहे ते पेट्रोल माझ्या अंतकरणामध्ये भरलेलं होतं, नामाचं पेट्रोल. श्री राम राम रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम ततुल्यम राम नाम वरानने. या राम नाम चिंतनाचं पेट्रोल अंतकरणामध्ये फुल भरलेलं असल्यामुळे मला त्या ठिकाणी जाता आलं.
त्या त्याही माझी रावण भुवन, त्याही माझी राणी वसागन, त्याही माझी अशोकवन, सीता चिद्रत्न त्या माझी.
आणि एवढा प्रचंड कडेकोट बंदोबस्त आहे. त्याच्यामध्ये जो असणारा अशोकवन आणि अशोकवनाच्या मध्ये अशोक नावाचा वृक्ष आणि अशोक नावाच्या वृक्षाखाली जगन्माता जगज्जननी आई साहेब सीता मातोश्री अखंड नामस्मरण करत असलेल्या मी प्रत्यक्ष पाहिल्या.
सीतेपासी संरक्षण अक्राळ विक्राळ दारुण, भयानक राक्षसी रक्षण, तेथे कोण रिघू शके.
ए नळनीळ आणि जामवंतांना ऐकवा जरा, ज्यावेळेस मी जगन्माता जगज्जननी आई साहेब सीता मातोश्रींना दूर अंतराहून पाहिलं, दुरल्या देशीचा बहु आवडीचा बेवरे थडीचा नारायण, हा भगवान परमात्मा आणि श्रीरामचंद्र प्रभू दूर जरी असले तरी मी त्यांचा भक्त सखा म्हणून मला सीता मातोश्रींचं दूरवरून ज्यावेळेस दर्शन झालं त्यावेळेस सीता मातोश्रींच्या भोवताली एक गार्ड होतं, गार्ड. आणि ते गार्ड असं होतं की अकराळ विक्राळ मुखाच्या राक्षसिनी होत्या. सीता मातोश्रींना एक प्रकारचा पहाराच होता त्यांचा. एकी एकीचे दात जर बघितले तर जसं जेसीबीचं ते हेड असतं, जेसीबीचं हेड माहिती का तुम्हाला? खनाखन कितीही मोठ्या बिल्डिंग असल्या तर ढोशामध्ये तर पाडतं ते, तसे ते दात त्या राक्षसिनीचे मी पाहिले आणि मला ते जेसीबीच्या हेडचीच आठवण आली. अशा त्या राक्षसिनी.